बातमी आता Raj Thackeray यांच्या दौऱ्याची आहे. विधानसभेसाठी Raj Thackeray रणशिंग फुंकतायत. आजपासून तेरा ऑगस्ट पर्यंत Raj Thackeray यांचा दौरा सुरू होतोय. Raj Thackeray उद्या सोलापुरात असतील, नंतर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात त्यांचा मुक्काम असणार आहे. तर विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवरच येऊन ठेपलेली असतानाच आता आजपासून Raj Thackeray तेरा ऑगस्ट पर्यंत दौरा करणार आहेत. राज ठाकरेंचा उद्या सोलापुरात दौरा असेल, ते सोलापुरात असतील आणि त्यानंतर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात राज ठाकरेंचा मुक्काम असेल. आजपासून तेरा ऑगस्ट पर्यंत राज ठाकरेंचा हा दौरा असणार आहे. यावेळेस ठिकठिकाणी जाऊन Raj Thackeray पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेतील, त्यांच्यासोबत संवाद साधतील, तसेच त्या त्या विधानसभा क्षेत्रातील आढावा देखील Raj Thackeray यांच्याकडून घेतला जाणार आहे. त्यामुळे आता Raj Thackeray यांनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकल्याचंही बोललं जात आहे, कारण आजपासून तेरा ऑगस्ट पर्यंत राज ठाकरेंचा दौरा असेल तर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात राज ठाकरेंचा मुक्काम असणार आहे. तर आज तसेच उद्या सोलापुरात Raj Thackeray असतील आणि त्यानंतर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन राज ठाकरेंचा मुक्काम असणार आहे. तर आजपासून राज ठाकरेंची नवनिर्माण यात्रा असणार आहे. पाच ऑगस्ट अर्थातच उद्या सोलापुरात ते मुक्कामी असतील. नंतर सहा ऑगस्टला धाराशिव, सात ऑगस्टला लातूर, आठ ऑगस्ट नांदेड, नंतर नऊ ऑगस्टला हिंगोली, तर परभणीत दहा ऑगस्टला Raj Thackeray असतील. शिवाय बीडमध्ये अकरा ऑगस्ट आणि जालन्यात बारा ऑगस्ट आणि शेवटचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मात्र Raj Thackeray यांचा तेरा ऑगस्टला मुक्काम असेल.